nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
जळगाव जामोद मतदारसंघाचे भाजपा आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या मातोश्री स्वर्गीय उर्मिला श्रीराम कुटे यांचे दुःखद निधन झालं. या निमित्ताने आमदार कुटे यांच्या परिवाराचे सांत्वन करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज जिल्हा दौऱ्यावर आले असता आज दुपारी तीन वाजताच्या दरम्यान ते जळगाव जामोद येथे दाखल झाले. हेलिपॅडवरून आपल्या ताफ्यासह ते आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या निवासस्थानी सांत्वनपर भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, कामगार मंत्री आकाश फुंडकर हे सुद्धा हजर होते. कुटे कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतल्यानंतर ते जळगावकडे रवाना झाले. पत्रकारांशी बोलण्यास त्यांनी नकार दिलाय.
थांबा, मागून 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 थांबा. चला चला, तिकडं तिकडं सरका सरका जरा जरा सरका. चला, पुढे नका या कोणी, पुढे नका या. बस थांबा, थांबा थांब भैया, भैया थांबून घ्या. हेलिपॅड नका या, हेलिपॅडला नका या. चला.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.